नमस्कार, मी सायली मराठे, आवाज कोल्हापूरचा न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे कागल शहरातील श्रीराम मंदिर या ठिकाणी. खर्डेकर चौकातील प्रसिद्ध असणारं श्रीराम मंदिर आहे. या ठिकाणी गेल्याच महिन्यात एकवीस डिसेंबर रोजी राज्यातील सर्वच नगरपालिकांचा निकाल जाहीर झाला आणि त्यानंतर आज नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर कागल शहरातील नगराध्यक्षा तसेच नगरसेवक व नगरसेविका यांचा पदग्रहण सोहळा आज नगरपालिकेमध्ये होणार आहे. या सोहळ्यासाठी कागलमधील राजकीय नेते, नगरसेवक, नगरसेविका, नगराध्यक्ष, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येने या खर्डेकर चौकामध्ये उपस्थित असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. परंपरा एकशे सोळा वर्षांची, ध्यास नव्या विकासाचा. कागल नगर परिषदेच्या एकशे सोळाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्षा आणि सर्व सन्माननीय नगरसेवक नगरसेविकांचा कार्यालय प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याची सुरुवात कागलचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम दर्शन आणि आरतीने करण्यात आली. आपण पाहताय कागल नगरपालिकेमध्ये सर्वच नगराध्यक्ष, नगरसेवक, त्याचबरोबर नगरसेविका यांचा पदग्रह विधी सोहळा आज या ठिकाणी होत आहे. फटाक्यांच्या जल्लोषामध्ये त्याचबरोबर सर्वच सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय नेते मंडळी असतील, नगरसेवक, नगरसेविका या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. काही वेळामध्येच नगरपालिकेमध्ये हे सर्व नगरसेवक, नगरसेविका, त्याचबरोबर नगराध्यक्षा येथे येणार आहेत. आज सर्वच नगराध्यक्ष असतील, नगरसेविका असतील, नगरसेवक असतील यांचा पदग्रह सोहळा या ठिकाणी होणार आहे. काय कशा पद्धतीनं याची नेमकी सुरुवात असते?
सगळ्यांचं नगर परिषदेमध्ये स्वागत आहे. सगळ्यांच्या साथीनं पूर्वी ज्या पद्धतीने विकास चालू होता त्याच्या अधिक जोमाने विकास करण्याची सगळ्यांची मानसिकता आहे आणि सगळ्यांची साथ यामध्ये नगरपालिका प्रशासनाला लाभेल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
अध्यक्षा त्याचबरोबर नगरसेवक, नगरसेविका यांचा पदग्रह सोहळा आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण आहे, कसं काय कशा पद्धतीने बघताय कागलाच्या कागल शहराच्या विकासाचं नेमकं कसा अजेंडा असणार आहे?
अ, नाही, आता ही जी युती झालेली आहे राजेसाहेब आणि मुश्रीफ साहेबांची युती, ही सर्व आमच्या अ, क- कार्यकर्त्यांना मान्य झालेली आहे आणि त्यामुळेच आमच्या ज्या तेवीस सीटा होत्या नगरसेवकाच्या आणि नगराध्यक्षपदाची आमची जी सीट होती त्या पूर्ण सीटा आमच्या निवडून आलेल्या आहेत. आणि आता तुम्हाला उत्साह दिसतो सगळा हा, म्हणजे आता आमच्या सगळ्या मनोमिलन झालेलं आहे आमच्या कार्यकर्त्यांचं.
म्हणजे अतिशय कट्टर असणारे हे दोन गट, विरोधक असणारे गट एकत्र आलेले आहेत.
नक्की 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 मनोमिलन झालेलं आहे आमचं. ज्यावेळी अं, नगरपालिकेची आमच्या आमदारकीची जी दोन हजार चोवीसची हे होती निवडणूक, त्यावेळी आमची जी अ, विरोधक आमचा कट्टरपद आमचा होता तो तो आता दिसून येत नाही. इथं सगळे आता मिसळलेलं आम्ही मना मन मिळून आमचं सगळे.
खेळीमेळीच्या वातावरणात हे सगळं निवडणूक असेल पार पडलेली आहे आणि इथून पुढेही विकासही खेळीमेळीमध्ये होणार आहे.
नक्की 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 होणार, नक्की होणार,
कागल शहरवासियांसाठी हे महत्वाचं असणार आहे.
नक्की नक्की नक्की.
जी नगरपालिकेची निवडणूक आहे, अत्यंत म्हणजे अगदी कट्टर असणारे दोन गट एकत्र येऊन युती करून ही निवडणूक पार पडलेली आहे आणि आज नगरसेवक, नगरसेविका त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचा पदग्रह सोहळा आहे. कसं पाहता या दृष्टीनं, म्हणजे या ह्याच्याकडे कार्यक्रमाकडे आणि कसं वातावरण आहे नेमकं कागल?
अ, कागल अ, तालुक्यामध्ये अ, मुश्रीफ गट आणि राजे गट हे पर प्रतिस्पर्धी विरोधी दोन्ही कट्टर होते आणि कुठलेही इलेक्शन असले की प्रामाणिकपणे दोघांनी अ, ज्या लढाई केल्या त्या प्रामाणिकपणेच केल्या आणि बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की हे दोन गट एकत्र येऊ नये, पण दोन्ही आमच्या मा- माझे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब व स- दादा समृद्धी घाटगे यांनी एकत्र येऊन अ, जो काही निर्णय घेतला की आपल्यातलं वैर संपूया आणि कागल शहरासाठी आपण एकत्र येऊन चांगला निर्णय घेऊया. निश्चितपणाने इथून पुढे कागल तालुक्याची अ, प्रगती एवढी मोठी प्रगती होईल की महाराष्ट्रामध्ये कागल तालुक्याचं नाव हे गाजलं जाईल.
म्हणजे ही युती कागल शहराच्या विकासासाठी नक्कीच महत्वाची ठरणार.
शंभर टक्के, शंभर टक्के.
भव्य मिरवणुकीने सर्वजण नगरपालिकेच्या प्रांगणात दाखल झाले. यावेळी प्रशासनाच्या वतीने कागल नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजय पाटणकर यांनी नूतन नगराध्यक्षा त्याचबरोबर सर्व नवनिर्वाचित नगरसेवक नगरसेविका यांचे स्वागत केले. यावेळी नगरपालिकेच्या समोर असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या अर्धपुतळ्यास नूतन नगराध्यक्षा सौ सविता माने यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन केले. कागल नगर परिषदेच्या एकशे सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त नगराध्यक्षांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
एकानच घ्या प्राथमिक.
यावेळी गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ, केडीसी बँक संचालक प्रताप उर्फ भैया माने, कागल शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संजय चितारी, मुख्य कार्यकारी अधिकारी अजय पाटणकर व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत नूतन नगराध्यक्षा व सर्वच नगरसेवक व नगरसेविका यांनी अधिकृतपणे नगर परिषद कार्यालयात प्रवेश केला. या प्रसंगी गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ यांनी सर्वांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आज आमच्या मुख्यालयात बसल्याबरोबर.
यावेळी नूतन नगरसेवक सुशांत कालेकर, अमित पिष्टे, प्रकाश गाडेकर, अरुण गुरव, जयवंत रावण, अर्जुन नाईक, सतीश घाटगे, बाळासो माळी, प्रवीण काळभर, दीपक मगर, उमेश सावंत, नगरसेविका मेघा माने, साधना पाटील, संगीता रजपूत, सुवर्णा पिष्टे, सुमन गवळी, स्वरूपा जकाते, मीना लोटे, सारिका बारड, रजिया मुजावर, सहेरनिदा मुश्रीफ, पूनम मोरे, रंजना सनगर या सर्वांचा सत्कार व स्वागत नूतन लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ सविता माने व मुख्य कार्यकारी अधिकारी अजय पाटणकर यांच्या हस्ते करण्यात आला.
बस काय. थांबा, एकत्र होती.
ठीक आहे. मागे चला. समोर बघा. ओके.
सर्वांनी एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे.
युतीच्या पॅनलला कागलवासियांनी भरघोस मतांनी निवडून देऊन नगराध्यक्ष सह तेवीसच्या तेवीस सीटा या ठिकाणी निवडून दिल्या आणि आज एकशे सोळाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून आम्ही सर्वजण आज कागल नगरीमध्ये, कागल नगर परिषदेमध्ये प्रवेश केला. आपल्या सर्वांची साथ जी सुरुवातीपासून राजेसाहेबांना आणि नामदार साहेबांना होती तीच अशीच अतूट साथ आम्हाला या येत्या पाच वर्षामध्ये विकासामध्ये कागल नगर परिषदेच्या चौफेर विकासामध्ये कागल शहरातल्या छोट्यातल्या छोट्या कामापासून एक विकासाचं मॉडेल शहर बनवण्यापर्यंत आपण सर्वजण आज इलेक्शन पासून आतापर्यंत जशी साथ दिली तशीच साथ येत्या पाच वर्षात द्याल एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी आल्याबद्दल मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि जयवंत रावण यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
इथं उपस्थित सर्वच विजयी उमेदवार, नगरसेवक, प्रशासकीय अधिकारी आणि आता नगराध्यक्ष, नूतन लोकनियुक्त नगराध्यक्ष या सर्वांचं मी इथं स्वागत करतोय. शिवाय समोर उपस्थित सर्व प्रमुख प्रतिनिधी ज्यांनी हे नगरसेवक निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा उचललाय ते सर्वांचेच मी इथं मनापासून आभार मानतोय. आज या कागलमध्ये ऐतिहासिक क्षणी या कागल नगरपालिका वास्तूमध्ये सकारात्मक झालेल्या युतीचं फळ आम्हाला मिळवायचं आहे. त्यासाठी आपल्या सर्वांचा पाठिंबा जसा आहे तसाच आशीर्वाद आणि मार्गदर्शन नेहमीच लागेल. आणि या पुढच्या वाटचालीसाठी नगरपालिका आपली आपल्याला वाटावी अशा पद्धतीचं वातावरण करण्यासाठी आम्ही सर्वच इथं कटिबद्ध आहे. पुढचा जो कारभार आहे तो विकासापेक्षा पुढचा काहीतरी आपली नगरपालिका ही भावना प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये दूर करण्यासाठी आम्ही इथं काम करत राहू. इतकं बोलून मी माझं मनोगत थांबवतोय. धन्यवाद.
कार्यकर्ते आपली स्वतःची लढाई म्हणून ही निवडणूक त्यांनी लढलेली आहे. त्यामुळे या सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानते. दोन्ही गटाचे सर्व नेते, कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, आपली हक्काची ही नगरपालिका असेल आणि त्यामुळे स्थानिक समस्यांशी संबंधित ज्या काही आपल्या मागण्या असतील, ज्या काही समस्या असतील, त्यासाठी आपण हक्काने इथे मी तुमच्या आजच्या दिवसापासून पुढच्या पाच वर्षापर्यंत स्वागत करते. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. निवडणुकीच्या कालावधीमध्ये जो काही आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता, आम्ही युतीचे सगळे उमेदवार, विजयी उमेदवार हा जाहीरनामा प्रत्यक्षात आणण्याचा आणि एक ॲडव्हान्स कागल बनवण्या बनवण्याचा संकल्प केलेला आहे आणि तो तडीस नेणार आहोत. पुढच्या पाच वर्षात तुम्हाला असं केव्हाही वाटणार नाही की आपलं मत चुकीचं गेलं, योग्य उमेदवाराची निवड झाली असेच वाटेल, अशा प्रकारचं काम करू. परत एकदा सगळ्यांचा आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
जनतेच्या सेवेसाठी आणि कागलच्या प्रगतीसाठी हे नवीन पर्व नक्कीच यशस्वी ठरेल असा दृढ निश्चय याप्रसंगी सर्वच उमेदवारांनी केला. या पदग्रहण कार्यक्रमासाठी मुश्रीफ व राजे गटाचे प्रमुख नेते, कार्यकर्ते, नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर मोठ्या संख्येने सामान्य नागरिक उपस्थित होते. आवाज कोल्हापूरसाठी कागलहून सायली मराठे.